गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीत पुण्यात आज पाच हजार पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन. शहांच्या उपस्थितीत विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार. महायुतीत आगामी विधानसभेसाठी रस्सीखेच. विधानसभेसाठी भाजपचा एकशे साठ जागांवर दावा, तर शिंदे गट शंभर जागा लढण्यासाठी आग्रही. मध्यरात्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी घेतली अमित शहांची भेट. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची दाट शक्यता. शरद पवारांपाठोपाठ आज पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाचा मेळावा. अजित पवारांचा वाढदिवस उद्या. पुण्यात आजच कार्यकर्त्यांकडून सेलिब्रेशन सुरू. संघाचं काहीही मत असलं तरी अजित पवार यांना भाजप सोडणार नाही. विधानसभेला पवारांना योग्य त्या जागा देऊ, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रतेची सुनावणी तेवीस जुलैला होणार. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या समोर होणार महत्त्वाची सुनावणी. राज्यात आज मुसळधार पावसाची शक्यता. रायगड, रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट. कालच्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती. उद्यापासून लक्ष्मण हाकेंची ओबीसी आरक्षण बचाव जनाक्रोश यात्रा जालना, बीड, परभणीत सभा घेतली जाणार. गोसीखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडले. तापी नदी पात्रात एक लाख सत्याहत्तर हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड तर हार्बर लाईनवर सीएसएमटी ते चुनाभट्टी दरम्यान मेगा ब्लॉक.